चालू आहे. ही पण कोलीन तयारच आहे.
कोलनी मावरा धरून आयुष्यात चाय पिवायला बसल्या
गुस्सा. आफ्टरनून गाईज, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपले सबस्क्रायबर आहेत छोटे छोटे, ते आपल्याला भेटायला आले आहेत आणि आपण आहे ना संचिताच्या घरी आलोय, कारण की जे आपले सबस्क्रायबर आहेत ना त्यांना आपलं घर माहिती नाही. मग ती संचितांच्या घरी आले आहेत आणि संचिताने कॉल केला की तू आता लगेच ये, त्या तुला भेटण्यासाठी आल्या. आता बघू, मला पण नाही माहिती नक्की कोण आहेत सबस्क्रायबर आपले, तर तिथे गेल्यावरच समजेल. आपण बिल्डिंगच्या खाली आहोत, आता वरती जाऊ आणि बघू आपले सबस्क्रायबर का म्हणजे कसे आपले सबस्क्रायबर आहेत आणि आपल्याशी काय बोलणार आहेत ते बघू. इकडे बघ दीदी, ही आपली पहिली सबस्क्रायबर आहे. अजून आहेत त्यांच्या तयाऱ्या चालू आहेत. मस्त आपण मेकअप करू यांची आणि आपल्या व्हिडिओमध्ये घेऊ. त्या तिकडे बसलेल्या आहेत. तुझं नाव काय दीदी?
पूर्वी.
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 गावाचं नाव सांग ना जरा.
कोपर. कोली कोपर.
कोप कोली कोपर, कोपरवरून आलेली आहे. आणि ही एक दीदी आहे. दीदी तुझं नाव?
नव्या प्रेम पाटील.
हा,
नव्या प्रेम पाटील.
तू कुठून आलीस?
ओले.
ओवले गावातून आलेली आहे. आणि ही आपली स्वरा आहे, हिचे अर्धवट मेकअप आहे चालू, ती नंतर झाल्यावर दाखवील. अजून दुसरी दीदी ही बघा, ही एक आहे. हिचं नाव काय?
भार्गवी.
भार्गवी. कुठून आलीस भार्गवी?
वाकडी.
वाकडीवरून आलेली आहे भार्गवी.
वाकडी वाकडी आलेले.
अजून पाठी पण कोणतरी आहे पण लपून बसलेला आहे. तर हा ही एक दीदी आहे. दीदी तुझं नाव काय आणि तू कुठून आहेस?
अन्वी. कोली कोपर.
कोलीकोपर. पूर्ण नाव सांग जरा.
अन्वी मिलिंद पाटील.
हा चला, हे आपले सबस्क्रायबर आहेत, आपल्या सर्व व्हिडिओ बघतात आणि आज त्यांना आपल्या व्हिडिओमध्ये घ्यायचं आहे. तर थोडासा आपण मेकअप वगैरे करू आणि व्हिडिओ शूट करू. आजचा मेकअप कसा वाटला? मस्त. हा
हा काय काय होत हा असं म्हणा देवावतान
बघा आमची स्वरा रडलेली आहे थोडीशी. स्वरा काय झाला सांग जरा.
मूड मूड जरा स्पॉइल झाला.
म्हणजे यांच्या तयार आहेत ना, लवकर झाल्या त्याच्या मुलं नाही दिसली.
तिला बाय तिला नको दाखव.
या मैत्रिणी अशा कशा ग. आता गाईस तुम्ही ना कमेंट करून सांगा कोणाची मेकअप भारी. आम्हाला तर सगळ्यांची आवडली ना, सगळ्या पोरी आमच्या चिकण्या आहेत आणि भारी आहेत. आता त्यांचा म्हणजे थोडासा आम्ही गेम वगैरे घेऊ. मेकअप म्हणजे सहज केली हा, कोणता आमचा कार्यक्रम वगैरे नाही किंवा काहीच नाही.
काहीच नाही, गेट टुगेदर असा बच्चा पार्टी म्हणून.
हा त्या आलेल्या आहेत सर्व भेटायला आणि त्यांना आपली मेकअप कशी आहे ना ती दाखवायची होती. मेकअपचा पण आपला काम आहे, तो पण त्यांना दिसेल आणि आपली व्हिडिओ पण कशी आहे ती पण दिसेल. अजून काय स्वराचा चाललाय रडाचं काम.
आणि आम्ही सांग आता आम्ही या व्हिडिओत आहोत.
काय
आता तुम्ही रुपाली म्हस्कर चॅनलवर जाऊन सगळ्यांनी मस्त व्हिडिओ बघा.
आज नाही बोलणार ती, रोज तर सगळ्यांना रुपाली मस्करला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा.
हा आणि आज नाही, आज
आज आज काय बोलतच नाही. बोल बोल लवकर बोल बोल.
बोल लवकर बोल.
आमची स्वरा कशी दिसते ती सांगा.
आमच्या मावशीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोल.
बघ आता तू काल काल ते बोलली नाही.
नाही बोलता येत. काल तर बोलली, रोज बोलते हा एक एक वाजेसोपर्यंत, आणि आज बोलता नाही येत. बघा काही
अशा प्रकारे आमचा फुल लुक झालेला आहे.
नाही तरी अजून बाकी आहे, बाकी आहे, बाकी आहे.
बाकी आहे पण इकडं बघा काहीतरी स्पेशल दिसल तुम्हाला. कसा वाटला हा लुक?
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा, जाऊ चल गो बंदराला न पार दर्याचे पूजेला.
ही काय बोलली माहितीये का? हिचा नेकलेस बघून सगळ्यांचं तोंड आ कसं झाला, तोंड कसं झालं दाखव. आ शॉक झालाय त्या. आणि तिला तोच नेकलेस पाहिजे होता म्हणून तिने घातला.
चला.
दे.
आता अजून म्हणजे एक तयारी बाकी आहे तिची, झाली की नंतर फायनल आपण कसा गेम. ए थांब, मी लावणार आहे नेल पेंट तुमच्या, तुम्ही नका लावू, ड्रेस घाण कराल.
मला येतं लावता.
थांबा, मी लावणार आहे. आज आहे ना या सर्वांसाठी एक लाईक करा हा, व्हिडिओ बघा ना.
आपण गेम खेळू ना पायरी, आपण गेम खेळू.
नेल पेंट लावतोय, अजून मेकअप बाकी आहे.
आज आजचा दिवस आम्ही पाच छोटे मुलांसाठी करणार आहोत.
लवकर मी पण लाल लावतो.
आ आज आम्ही यांच्या सोबत छोटे बच्चों के संग बच्चे बन जाए ना.
नाही होत.
ला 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 आजा आजा.
ला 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 ला. आधी पण लावलेली पण नेल पेंट.
ला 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 ला
मी
हो,
ला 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 ला.
तिकडे बघा, तिकडे बघा काय चाललंय.
तिकडं बघा काय चाललंय.
ला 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 ला. गाईज, नेलपेंट आहे ना पूर्ण सुकलेली आहे, पण तरी आम्ही लावणार
ओली पण आहे ग.
शॉक पूर्ण करणार.
करणार.
बोला बोला.
ये आणि इकडं काय चालू आहे?
ओके, ये बघ
इकडे आता पदर लावणं चालू आहे साडीचा.
दाखली. अरे वा,
बाबा बा ये कोलिन बाय
तुम्ही आधीच्या व्हिडिओ मध्ये पण बघितलं असेल.
ही कोलीवाल्यांची शान आणि तुझं देव उभलं. ही कोलीवाल्यांची डान्स करतोय.
आपले सबस्क्रायबर किती खुश आहेत बघा, बघा बघा लवकर.
तुम्ही एक माणसाला नदीत फेकला, एक माणसाला नदीत फेकला तर त्याच्याबरोबर काय होईल?
मरल.
पण जर त्याला पोहता आला तर,
मम्मी तो निघाल बाहेर.
बाहेर निघाल.
आणि त्याला मधीत फेकला तर ते डायरेक्ट ठार, कारण की त्याने मसल शार्क. आम्ही तिघी मराठी लुक केलेला आहे.
लावून बरं बरं बरं, ऐका ऐका ऐका,
तर आमच्यासाठी एक लाईक करा.
ऐका ऐका ऐका,
आज मला भेटून तुम्हाला कसं वाटलं जरा कॅमेरा समोर सांगा.
खूप मस्त, खूप मस्त, खूप.
खूप मस्त. इकडं बघा सिंदूर सिंदूर इथे पण लावलाय. आता कोणची बारी आहे?
बायको झाली माझी.
आता इझी आहे,
बायको काय झा- काय झाली?
इझी इझी.
बघा कसली भारी झाली.
अगं हिला घे.
हा आता ही नव्या बघा, नव्याचे सिंदूर.
औस काय मम्मी असं मोठे आणतं छोटी काय.
नसवाराला काय झालं काय माहित.
बघा परत नेलपेंट लावायचं सुरू केलं आई, तर बघू चला कसा लावता.
आणि पण कारण की तुमचे लावले ना माझेच राहिले.
हो, हिची एकटीचीच राहिलेली, एकटी लावा होती बिचारी.
माझ्या बघा ही बनले कोली लुक, कोली नाही मराठी लुक. बघा मराठी बघा. मराठा मला थोडासा साधा
बघा, ही दिसती डान्सला गाणी बोलतय, दुसरा काय शिकायचं नाही.
ती कोलीवाल्यांची शान, आई तुझा देऊल. या दोघी कोली बांधल्या ना, मी पण एकदा सिंदूर लावले.
चालल्यान रील्स, एक दोन रील्स बनवू आणि बघू कशा नाचतात आता पोरी.
One two three
choline bye. हा, इकडं पण चालू आहे, ही पण कोलिन तयारच आहे.
तू करतच राहा.
आवरा आवरा नाही कवरा
बाबू तू इकडं तिकडं मला बघतो.
आवरा मावरा.
ही जाय ही. वन थांब, तसंच करत राहा.
One two three start.
अरे करत
इकडं
मामा तुझा बंद कर ना.
बघ, शिकली पोर शिकली.
घे. नाही बघ, लास्टला मग असं. One two three start. कसं?
रेडी बोलू?
हा.
रेडी.
हलू कर. कसा? असा करून दाखव.
हा, वर टर्न मार.
असा हल खाली.
इकडे टर्न मारायला घेतला.
हम्म.
हिचा वेगळा सॉन्ग आहे आणि हिचा वेगळा आहे.
One two three start.
okay Start.
हा.
आता असा.
हे असं कर, असं कर.
झाली हिची रील्स कंप्लीट. छान. आणि बार्बी डॉल आहे बघा, हिचा पण काहीतरी असणार आहे. हिचा पण बघू आपण को- कोणता रील्स आहे. ए, तू कोणत्या गाण्यावर करशील?
मला भेटेल त्याच्यावर.
चालेल, ओके.
नीट हात कर, बरोबर नाही, नीट असं कर.
अजय फोटो काढ.
असा असाच करते.
असं
असा करतो.
ही शिकवाला.
अशी.
आ, आ.
हलू हलू कर. कसं?
काय झालं? ही माझी मैत्रीण आहे, हा.
ही माझी मुलगी आहे हा?
ही जी कोलिनबाई आहे ती. आता होणार आहे गेमला सुरुवात. फोटोशूट झाल्या, व्हिडिओ झाल्या करून आता गेम खेळतील. गेम काय आहे ना तो नंतर समजेल. भरपूरच आवाज आहे इकडं. चहा घ्यायचं चाललाय काम. हे बघा, सगळी चहा घेतात. हा, चहा घ्या.
या चहा घ्यायला तुम्ही पण.
या घ्यायला. इकडे गेम बघा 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 बाबा बाबा.
थांबा मी उठतो, थांबा थांबा. इथे आला शाळेमध्ये आला बघा.
बरोबर बोललो.
हा?
बरोबर बोललो.
मग बघा किती गोंगाट आहे.
लाईन लावा, लाईन लाईन मध्ये खडे रहो.
मावशी.
काय शिक्षक करते? आवरे आवाजावर कोणच्या लक्ष देते?
थांबा थांबा थांबा.
इथं लावलेला बालद्या.
थांबा आधी लाईन.
ए, गेम काय आधी सांग जराशी.
आ?
काय करायचं गेम काय ना?
प्रत्येकाला पाच चान्स द्यायचे.
हा.
काय?
बॉल पडला पाहिजे.
याच्याने या बालद्या दोन आहेत ना, त्याच्याने बॉल पडला पाहिजे.
त्याला परत राहू.
परत राहू पाच पाच बॉल. लहान पोरांच्या ह्याच्यान आ आ.
मेकअप करून गेम चालू आहे बघा. मेकअप करून कोण गेम खेळतं अशा, पण त्यांना खेळायच्या होत्या. आम्ही बोललो मेकअप काढा, हे जो ज्वेलरी वगैरे घातलेली आहे ती काढा आणि नंतर खेळा, तर नको, तसा डायरेक्टली गेम खेळायला.
अरे किती टाइम झाला? दहा मिनिटं गेलं. पब्लिक बघ ना. लय टाइम गेला असता त्याच्यावर. एकशे सत्तावीस झाल्या. एवढ्याला किती चार पाच शर्ती सुटल्या असत्या.
बाबा ही पण आली खेळायला, श्रुती पण.
अरे
थांब,
ही गाडी एक नंबरची गाडी आहे हा.
यांच्यासोबत मोठी मोठी माणसं पण आनंद घेतात खेळाचा.
यो या
मोठ्यांना नाही जाय, बारक्यांना काय जाईल?
जाय.
विमान विमान नाही, पुण्यावाल्याचा तो काय पुण्याकरांचा
काय माहिती काय गेम. ए कोण जिंकला?
या आपण ना बघा.
हे बघा लाईन लावली आता.
लाईन थांबा, मी आता लाईन लावते.
ओय, ए, मीनाक्षी, चहा झाला का म्हणजे?
स्वराने एक बॉल टाकला.
राहुल बॉल झाला मंत्र.
अरे आता यांना तिघींना नाही, दोघींना फक्त चान्स. पाच पाच बॉल
आता किती अ किती झाल्या या? चौघी बाकी आहेत का?
हा, चौघी बाकी आहेत.
सात करोड.
आम्ही
मला माहिती शंभर टक्के कोणालाच करतील नाही.
झाली झाली. आता तुम्हाला दोन दोन बॉल फक्त द्यायचे आहेत.
अरे, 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 पहिलाच गेला.
टू बॉल मध्ये जिंकला पाहिजे आता दोन बॉल मध्ये.
अरे, सात करोड कॅन्सल.
अरे बापरे,
सात करोड कॅन्सल.
मज्जा येते.
मज्जा आली.
गेला गेला.
सात अख्खी टक्के बोलायला पाहिजे.
अयो स्वरा
सात करोड गेलं.
ए, ए, ए,
गे गे.
बापरे, आता बायडी पण नाही जाणार,
हे बघा गुस्सा.
सात करोड कॅन्सल रे बाई.
बायडीचे पण नाही जाणार बॉल.
हिला सात करोड नाही.
म्हणून रागावली.
रागव.
दोन हिला हिला दोन.
बघू आता ही किती टाकते बॉल.
आता ही बघू सात करोड जिंकताय.
दोन, ऐका, दोनच बॉल आहेत. आ, सात करोड.
हे घ्या पैसे.
लागली सकाळपणी.
ए, लागली तर मग.
इकडे बघा,
हार बर्दाश्त नाही होत, हार बर्दाश्त होत
हा,
हा, हरभरा.
नाही.
हार बर्दाश्त नाही झाली आम्हाला.
सात करोड.
जिंकलेले आहे. कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन, सात करोड.
सात करोड येतात.
सात करोड जिंकलेली आहे.
हे घे, हे घे, हे घे, सात करोड
तुला किती?
एक एक करोड, एक करोड.
एक.
कॅन्सल. सात. हे बघा, हे खेळत आहेत.
ओ नऊ, दहा, अकरा, जिंकल्या या.
गेम झाली. काय संचिता बोलते, चला बोल संचिता, काय बोल बोल, तिला सवय लागली आता माझ्या ब्लॉग मध्ये बोलायची. बोल चल पटकन बोल. गाईज काय काय
गाईच कोलनी मावरा सोडून आयुष्यात चाय पिवायला बसल्या बघा.
गाठे का तन गाठे.
सबस्क्राईब करा, लाईक करो,
हा लाईक करो,
हम्म.
लाईक Share subscribe.
सबस्क्राईब. हा आमची आजची व्हिडिओ बघा, कारण की छोटे छोटे सबस्क्रायबर आहे ना, त्यांची इच्छा होती म्हणून आम्ही व्हिडिओ शूट केला आहे.
हा.
तर हा व्हिडिओ नक्कीच सर्वांनी बघा, कारण की लहानपण आठवा बघून ना.
सकाळी दहा ते संध्याकाळी सहा पर्यंत हा चालू आहे सर्व.
हा आणि अशाच आपल्या स्वतःच्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्यांना घ्या, त्यांच्यासोबत चहा नाश्ता गाणी बिणी सगळा एन्जॉय करा.
एन्जॉय करा.
रुसूबाईला आमच्या नुसता राग येतो, राग. हा कधी राग शांत होणार यो.
काय तुझ्या सगळं स्वराचे फ्रेंड आहेत.
हा
मम्मा तो
हे बघा <laughs> गाठे घेतले नाही खायला. आणि सांगू सगळ्या म्हणजे गेम बिम खेळून दमल्या, आता चहा वगैरे घेतील आणि नाचणार पण आहेत, तर त्यांचा नाच पण बघायला भेटेल ना.
बसलो ना.
तू नाचशील गाणी कुठला? आता डान्स वगैरे झालेला आहे. असली असली असली. तर चला आपले जे गाईज आहेत ना त्यांना सांगा, चला आजच्या व्हिडिओ बद्दल सांगा आणि एंड करा व्हिडिओची आपल्या.
ए व्हिडिओ सांगा आज कशी वाटली तुम्हाला?
आजची व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आमची व्हिडिओ बघा असं बोल.
आम्ही लाईक करू.
बघा
आजची व्हिडिओ कशी वाटली?
आवडली असेल तर लाईक
आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, सबस्क्राईब, शेअर
आणि व्हिडिओला शेअर करायला
करा.
करा.
अजिबात.
विसरू नका.
हा, आणि बघा आणि आनंद घ्या आमच्यासारखा. <laughs> चला, बाय बाय Bye bye.
खूप खूप मजा करा मुलांसोबत.
ही डान्समध्ये नव्हती, पण ते आता लास्ट एंडिंगला मस्त अशी स्माईल दिलेली आहे. तर बाय बाय. तुम्हाला भेटून मला आनंद झाला आणि मला भेटून तुम्हाला कसा वाटला?
मस्त.
खूप भारी.
नेक्स्ट टाइम परत भेटू. तिकडे बघा काय चालू आहे. चला, अगरबत्त्या वगैरे लागलेल्या आहेत.
बाबा, आमचा अजून एक राहिले.
तर चला, आम्ही आता चाललो. बाय.